केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने मुंबईकर प्रवाशांच्या सेवेसाठी अनेक प्रकल्प सुरू केले आहेत. सध्या या सी एस एम टी आणि कुर्ला या दोन्ही स्थानकांच्या दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचे काम सुरू आहे. मुंबई सेंट्रल ते बोरिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेचं काम सुरू असून खार ते गोरेगाव हा टप्पा पूर्ण झाला आहे. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आणि रेल्वे ही मुंबईची जीवनवाहिनी. लाखो मुंबईकर रोज रेल्वेने प्रवास करत असतात. केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने मुंबईकर प्रवाशांच्या सेवेसाठी अनेक प्रकल्प सुरू केले आहेत. त्या पाच वर्षात हे प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मुंबईच्या रेल्वेचा चेहरा मोहरा बदलून जाणार असून मुंबईकरांचा रेल्वे प्रवास हा अधिक गतिमान होणार आहे. आजच्या घडीला डझनभर पायाभूत सुविधा विकासाचे प्रकल्प मुंबईमध्ये सुरू आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हे मुंबईतील सर्वात महत्वाचे रेल्वे स्थानक आणि कुर्ला हे सर्वात गर्दीचे रेल्वे स्थानक. कुर्ला स्थानकावर सेंट्रल रेल्वे आणि हार्बर रेल्वे हे एकत्र येतात. हार्बरवरून पश्चिम उपनगर परिसरामध्ये जाणाऱ्या लोकांसाठी कुर्ला हे एक महत्वाचं स्थानक आहे. सध्या या सी एस एम टी आणि कुर्ला या दोन्ही स्थानकांच्या दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गिकेचे काम सुरू आहे. या माध्यमातून लोकल आणि मेल एक्सप्रेस या वेगवेगळ्या ट्रॅकवरून धावणार आहेत. त्यामुळे प्रवासाचा वेळ कमी होणार आहे. हा प्रकल्प पुढील वर्षांपर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. पश्चिम रेल्वे ही मुंबईच्या सर्वात व्यस्त मार्गांपैकी एक. चर्चगेट ते पालघर पर्यंत विस्तारलेल्या या रेल्वे मार्गावर रोज लाखो लोक नियमित प्रवास करतात. या मार्गावर देखील पायाभूत सुविधांचा विकास वेगाने सुरू आहे. मुंबई सेंट्रल ते बोरिवली दरम्यान सहाव्या मार्गिकेचं काम सुरू असून खार ते गोरेगाव हा टप्पा पूर्ण झाला आहे. गोरेगाव बोरिवली टप्प्याचं काम सध्या वेगाने सुरू आहे. या मार्गिका पूर्ण झाल्यानंतर पश्चिम रेल्वे मार्गावरील प्रवाशांचा भार कमी होणार आहे. हार्बर मार्गावरील पनवेल स्थानक हे शेवटचे स्थानक आहे. सध्या या स्थानकावरून पश्चिम रेल्वेवरील गोरेगाव पर्यंत थेट रेल्वे सेवा सुरू होणार आहे. आता पनवेलहून थेट बोरिवलीला जाण्यासाठी सुविधा निर्माण केली जात असून अंधेरी बोरिवली दरम्यान भूसंपादनाच्या कामाने वेग घेतलाय. पश्चिम रेल्वे मार्गावरील बोरिवली ते विरार हा देखील एक गर्दीचा मार्ग आहे. या मार्गावर पाचवी आणि सहाव्या मार्गिकेचं काम सुरू आहे. बोरिवली पालघर फास्ट कॉरिडॉरसाठी हा प्रयत्न सुरू आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरील विरार डहाणू या परिसरामध्ये पायाभूत सुविधांच्या विकासाच्या कामाला वेग देण्यात आला आहे. सध्या येथे पुलांची बांधकामे सुरू आहे. हार्बर मार्गावर पनवेल कर्जत रेल्वे लाईनचं काम सुरू आहे. नवी मुंबई आणि रायगड जिल्हा यातून जोडले जाणार आहेत. मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण मध्ये नवा भाग त्यामुळे समाविष्ट होणार आहे. मध्य रेल्वेच्या कल्याण आसनगाव रेल्वे स्थानकांच्या दरम्यान चौथ्या मार्गिकेचे काम हाती घेण्यात आले आहे. येथे सध्या भूसंपादनाचे काम सुरू आहे. तसेच कल्याण बदलापूर रेल्वे स्थानकांच्या दरम्यान तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेच्या कामाला सुद्धा वेग देण्यात आला आहे. सध्या येथेही पुलांचे काम सुरू आहे.